जय मार्कंडेय. माझं नाव राघवेंद्र श्रीनिवास सरकार पंतलू, या मार्कंडेय मंदिराचे पुजारी असून तर आपल्या या मार्कंडेय मंदिरामध्ये दर रविवारी आणि बुधवारी 9 वाजता महाआरती केला जातो, महामंगल आरती. तर बहुसंख्येने पद्मशाली लोक उपस्थित राहतात आणि सर्व पद्मशाली कुलबांधवांना मी आवाहन करतो की महाआरतीला जास्तीत जास्त संख्येने त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे. आणि ज्यांचा जे वाढदिवस असतो, लग्न वाढदिवस असतो, ज्यांचं वार्षिक श्राद्ध तिथी असतो, त्यानुसार ज्यांचा जे प्रवास वगैरे असतो करायचा, पण त्यांनी आपलं मार्कंड महामुनीच्या मार्कंड मंदिरामध्ये तर रुद्राभिषेक करून घ्यावे, असे सर्व पद्मशाली कुलबांधवांना मी आवाहन करत आहे. आणि सालाबादप्रमाणे आपल्याला आपल्या मार्कंड मंदिरामध्ये नारळी पौर्णिमा उत्सव, मार्कंड जन्मोत्सव आणि बावळा जन्मोत्सव आणि महाशिवरात्री हे सर्व विविध कार्यक्रम आपल्याला या वर्षभरातून तिथीनुसार आपल्याला मार्कंड मंदिरामध्ये साजरा केला जातो. आणि आपले मार्कंडे महामुनी यांचे वडील मृकंड महर्षी, आई मरुंधती देवी आणि आपल्याला तळघरमा जे आहेत मार्कंडे महामुनीचे त्यांचे चिरंजीव भावना ऋषी आणि त्यांची सुषणा म्हणजे सून भद्रावती देवी यांचं ते प्रतिमा आहेत. सर्व समाज बांधवांना कळण्यात येतो की खाली जे मूर्ती आहेत त्यांनी आईवडील समजून घेतात, पण आईवडील नाही आहे, ते त्यांचा मुलगा आणि सून आहे. आणि आपल्या सर्व पद्मशाली बांधवांना पुनश्च एक आवाहन करतो की त्यांनी दर रविवारी आणि बुधवारी शार्प 9 वाजता तर मार्कंडेय मंदिरामध्ये उपस्थित राहून महामंगल आरती करावी, ही सर्व समाज बांधवांना विनंती आहे. जय मार्कंडेय. तसेच सर्व समाज बांधवांना कळण्यात येतो की आपल्या या मार्कंड मंदिरामध्ये तर शाश्वत अभिषेक केला जातो. एकदा 1001 रुपये भरलो आपण, ते साला दरवर्षी एक दिवस अगोदर तुम्हाला फोन येईल संस्थेकडनं, तर त्यांचा लाईफ टाईम असतो हे शाश्वत अभिषेक आणि नित्य अभिषेक पण 151 रुपये असतो. आणि पद्मशाली ज्ञाती संस्था व पद्मशाली पुरोहित संघम यांचा संयुक्ताने या मार्कंड मंदिरामध्ये आपल्याला सर्व काही विधी आपल्याला आमच्या पद्मशाली पुरोहित संगमाद्वारे तर केला जातो. जय मार्कंडेय.